चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी. बॅरिस्टर नाथ पै यांच्या भूमीत राडेबाज हा शब्द जन्मालाच येऊ शकत नाही, पण दुर्दैवानं नारायण राणे आणि त्यांच्या दोन पुत्रांनी वेंगुर्ला बदनाम केलं, असा आरोप इंडिया आघाडीचे लोकसभेचे उमेदवार विनायक राऊत यांनी वेंगुर्ला इथं केले.
राडेबाज हा शब्द वेंगुर्ल्याच्या इतिहासामध्ये कधी आहे का? अरे ज्या बॅरिस्टर नाथ पै यांच्या वाणीतून संत ज्ञानेश्वराच्या नंतर खऱ्या अर्थाने मराठी आणि इंग्रजी जी बाहेर होत होती ना, ती बॅरिस्टर नाथ पै यांच्या मुखातून होत होती. त्या बॅरिस्टर नाथ पै यांच्या भूमीमध्ये राडेबाज हा शब्द जन्माला येऊच शकत नाही. पण दुर्दैवाने ह्या वेंगुर्लेकरांनी, ह्या विकृतीने किंवा ह्या सत्ता पिपासू लोकांनी, नारायण राणे त्यांच्या दोन पुत्रांनी हे वेंगुर्ल्याला बदनाम करता, वेंगुर्ला वासियांना बदनाम करता. राडेबाज म्हणून तुम्ही तुमचं नावलौकिक तुम्ही जरूर तयार करा, पण संत साहित्याची जोपासना करणारा आणि सुसंस्कृत लोकांची भूमी असणारे हे वेंगुर्ला आमच्यासाठी अभिमान आहे आणि म्हणून वेंगुर्ल्याचं हे वैशिष्ट्य आम्ही कदापि पुसू देणार नाही. पण मला आठवतं, मी त्या दिवशी माननीय विलास गावडे साहेबांकडे गेलो होतो, त्यांचे वर्णन केलं होतं. मी त्याच्यानंतर आठ दहा दिवसांनी ते आलो होतो. काय ती दादागिरी, मला विचारतात, सा काय विनायक गावडे दहा वर्षात काय केलं? अरे देवा, त्यांना सद्बुद्धी द्यावं जरा, जरा स्मरणशक्ती पण एकदम चांगल्या पद्धती द्या. एक सदोतीस वर्ष एकीकडे सांगतात सदोतीस वर्ष मी सिंधुदुर्गाच्या राजकारणात आहे, आणि खरं आहे, आमदार, मंत्री, महसूल मंत्री, दुग्ध मंत्री, उद्योग मंत्री, मुख्यमंत्री, त्यानंतर ते लसावीचे मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळातले लसावी मंत्री, मी ते एम एस एम ई म्हणत नाही, लसावी. अरे सदोतीस वर्ष राजकारणामध्ये राहिलात तुम्ही, सत्तेमध्ये राहिलात, काय दिवे लावले सिंधुदुर्गामध्ये? आणि दहा वर्षापैकी सात वर्ष विरोधी बाकावर बसून विनायक राऊतने जे केलंय ते नारायणराव राणे तुम्हाला नाही आयुष्यात करता आलं, नाही करता आलं. होय, मी सांगतो, नाही केली मी. माझा राजकीय इतिहास रक्तरंजित इतिहास नाही बाबांनो. तुम्ही सांगा नारायण राणे, तुमच्या सदोतीस वर्षामध्ये म्हणताय ना, नऊ नऊ जणांच्या उपकार करत्या जणांच्या हत्या तुमच्या कारकिर्दीमध्ये झाल्या की नाही ते सांगा, आणि त्यांचे आरोपी का पकडले नाही ते सांगा. ह्या तुमच्या छोट्या दिवट्याने विलास गावडेंपासून सगळ्या बाजारपेठेमध्ये लोक झोपलेली होती. अशा वेळेला त्यांच्या घरादारावर लाथा मारल्यात, दरवाजे तोडलेत, लोकांना घाबरून सोडलं, तलवारी हातात घेऊन, गुप्ते हातात घेऊन तुमचे राडेबाज करणारे जे दानव हैवान ह्या वेंगुर्ल्यासारख्या बाजारपेठेमध्ये फिरत होते. आणि ज्या बाजारपेठेमध्ये बॅरिस्टर नाथ पै आणि मी सुद्धा खाली उतरून भाजीपाला घेतोय, केळी घेतोय, आबोलीचे हार घेतोय, त्याच वेंगुर्ल्याच्या बाजारपेठेमध्ये नारायण राणे तुमचे हैवान हे वेंगुर्ल्यावासियांना लाथा बुक्क्याने मारण्याचा प्रयत्न करत होते. वेंगुर्लेवासी नाही विसरले बाबांनो, नाही विसरले. विनायक राऊत आपल्या दहा वर्षाच्या या कारकिर्दीमध्ये दहा, त्याच्या अगोदर दहा वर्ष आमदार मुंबई, साडेसात वर्ष आणि बारा वर्ष नगरसेवक, एवढी वर्ष डायरेक्ट राजकारणामध्ये काम करणारे विनायक राऊतने नारायण राणे तुमच्यासारख्या राजकीय हत्या नाही केल्या हो. तुमच्यासारखी जमीन बळकाव करण्याचे कृत्य आम्ही नाही केले. तुमच्यासारखी जमीन दिली नाही इंजिनिअरिंग कॉलेजला, मग त्या गरीब मनसेकरचं डोकं पहाटे अडीच वाजता नाही फोडलं. मी केलं ते माझ्या संस्कृतीचं जतन केलं. मी जपलं माझ्या हृदयामध्ये हरिनाम, मी जपलं माझ्या हृदयामध्ये पंढरीच्या पांडुरंगाचा अभंग, आणि बसलो भजनाला, बसलो कीर्तनाला. आणि म्हणून ती जी माझी पुण्याई आहे ना, त्या पुण्याईच्या जोरावरच प्रवीणभाई भेटले, शंकरभाई भेटले, अण्णा भेटला, इर्शादभाई भेटले. अशी सोन्यासारखी माणसं पैशाने नाही भेटली बाबांनो, संपत्तीने नाही. आणि तुम्ही सुद्धा एवढ्या रात्री उपाशी तापाशी आलात केवळ आणि केवळ ह्या भारत मातेच्या रक्षणासाठी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या एका निष्ठावंत शिवसैनिकाच्या मदतीसाठी.
त्यामुळे ह्या जिल्ह्यामध्ये दहा वर्षामध्ये विनायक राऊतने ज्या अभ्यासू पद्धतीने संसदेमध्ये काम केलं, कारण माझ्या समोर बॅरिस्टर नाथ पै यांचा आदर्श होता, प्राध्यापक मधु दंडवते यांचा आदर्श होता. आणि तुमच्या मुलाचं तुम्हाला किती कौतुक हो, ते खासदार राहिलेला एक मुलगा, मी ज्या वेळेला दिल्लीत गेलो की मला विचारायचे, म्हणजे हिंदीमध्ये इंग्रजीमध्ये, तुम्ही कोणाला हरवून आलात? तर निलेश राणे नाही, निलेश राणेचं नाव सांगितलं, नारायण राणे का बेटा ना. आणि असं म्हटलं की जाम आनंद व्हायचा. म्हणजे जी दादागिरी इथे तीच दादागिरी मुंबईला, तीच दादागिरी दिल्लीला. आणि सगळ्या लोकांनी हात जोडले, अच्छा हो गया, ऐसे बदमाश लोग फिर एक बार संसद में आपने आने नहीं दे दिए. हे दिल्लीवाल्यांचे शब्द. पण विनायक राऊत संसदेमध्ये काम करत असताना, अरे नारायणराव, तुम्ही दहा वर्षात तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये स्वतःच शासक स्वतःच खाजगी मेडिकल कॉलेज उभं केलात, इंजिनिअरिंग कॉलेज उभं केलात. आता तर एफिडेव्हिट मध्ये एकोणीस कोटी रुपयाचे दागिने, अरे खैसून वांग्या भूतानलं, हा चालगती तरी खैसून आणलं होतं तरी सांग, आमका नको बाबा ते, आमका जा मिळता ता बाला, आमका हप्पापाचा माल गप्पापा नको. आम्हाला त्या बाळा वळुंजीला बिचाराला जाळून मारलं मुंबईमध्ये. का तर म्हणे त्याने निवडणुकीला पैसे दिले होते निलेश राणेंच्या पहिल्या निवडणुकीला, ते म्हणे कार्यकर्त्यांना वाटले नाही, निलेश निलेश राणे आपटले, त्याचा राग ज्या कार्यकर्त्यांवर काढला त्याच्यापैकी एकाला जाळलं आणि दुसऱ्याची दोन बोटं तोडली. बाबानो, हैवानांची अवलाद, हैवानांची अवलाद. आणि म्हणून आम्ही आमचा स्वतःचं कॉलेज नाही काढलं, आम्ही काढलं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज एक हजार कोटी रुपयाच्या तरतुदीसहित.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.